नमस्कार मित्रांनो, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Vishal Rasal आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चॅप्टर फर्स्ट रोटेशनल डायनामिक्स याच्यामधला व्हर्टिकल सर्क्युलर मोशनचा आणखी एक पॉईंट घेऊन आलो आहे. याच्यामध्ये आपण difference in tension T2 minus T1, V1 V2 V3, T1 T2 T3 असे वेगवेगळ्या प्रकारचे इक्वेशन्स पाहिलेले आहेत. तर आता आज आपल्याला पाहायचं आहे, ज्या वेळेला एखादा पार्टिकल व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये असतो तर त्याची टोटल एनर्जी जी आहे ती काय असते? कॉन्स्टंट असते. म्हणजेच थोडक्यात काय, कॉन्झर्वेशन लॉ ऑफ एनर्जी आज आपल्याला पाहिजे. चला, पहिल्यांदा आपल्याला माहिती असणं काय गरजेचं आहे? Conservation law of energy. आता जनरली आपण कॉन्झर्वेशन लॉ काय सांगतो? Energy neither be created nor be destroyed, but it transfer one form of energy into another form of energy, and total energy always remains constant in an isolated system. हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे टोटल एनर्जी कॉन्स्टंट दाखवायची कॉन्झर्वेशन लॉ झाल्यानंतर आता पहिल्यांदा आपण काय कन्सिडर करतोय की एक पार्टिकल आहे, तो अँटी क्लॉकवाईज सेन्समध्ये व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये आहे. ज्या वेळेला तो ए पशी असेल त्यावेळेला त्याची टॉप पोझिशन असणार आहे, त्यावेळेला फिरून तो कुठे येणार? बी पशी, बॉटम पोझिशन, आणि सी पर्यंत आल्यानंतर काय? मिडवे पोझिशन. या तीन पोझिशन आपण पाहिलेले, बरोबर. त्यानंतर आपण असं सांगतो की इथलं स्पीड, इथलं स्पीड आणि इथलं स्पीड हे काय असतं? वेगवेगळं असतं, बरोबर. इथलं स्पीड काय? रूट जी आर, इथलं स्पीड काय? रूट 5 जी आर आणि इथलं स्पीड काय? रूट 3 जी आर. हे आपल्याला माहिती आहे, बरोबर. मग आता थोडा विचार आपण जर केला तर टॉप पोझिशन, बॉटम आणि मिडवे या तीन पोझिशनची वेलॉसिटी वेगळी असेल तर कायनेटिक एनर्जी त्याची पण काय असणार? वेगळी असेल, बरोबर का? कायनेटिक एनर्जी डिपेंड कोणावर आहे? मास आणि velocity. But mass always constant, but here velocity is not constant. Velocity is different at different position. Therefore its kinetic energy काय असेल? टॉप पोझिशनला kinetic energy at A 1/2 m v1 square, kinetic energy at B 1/2 m v2 square, आणि ॲट मिडवे काय असेल? Kinetic energy at C 1/2 m v3 square. काय अडचण आहे इथपर्यंत? आता लक्षात घ्या, समजा आपण एक दोरी घेतली या पद्धतीनं आणि दोरीला हा जो पॉइंट आहे या ठिकाणी ऑब्जेक्ट मानला, बरोबर का? मग या पॉइंटला आपण इथं जरी असं कन्सिडर केलं, बरोबर, आणि याला जर मी दगड लावला, ऑब्जेक्ट लावला, तर हा दोरीचा भाग हॉरिझॉन्टल नाही राहणार, ही दोरी काय होणार? वेटनं खाली येणार. म्हणजे याला आपण काय म्हणत असतो? मीन पोझिशन. म्हणजे जी बॉटम पोझिशन आहे तीच पार्टिकलची व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मधली काय असते? मीन पोझिशन. मग मीन पोझिशनला असताना त्यावेळेला त्याची हाईट काय कन्सिडर करावं लागते? झिरो. जर ही हाईट झिरो असेल तर मग ज्यावेळेला ऑब्जेक्ट हा बॉटमपासून कुठं जाणार? मिडवेला जाणार. मिडवेला गेल्यानंतर त्याची हाईट आहे ती अशी मोजणार आहे का आपण? नाही मोजणार. तुम्हाला ही हाईट अशी मोजावं लागेल आणि हे अंतर काय असणार आहे? रेडियस इतकं. किती असणार? रेडियस इतकं. म्हणून आपण या ठिकाणी काय म्हणलं? H is equal to R, बरोबर. आणि तिसरी गोष्ट अशी की पार्टिकल इथून आला इथपर्यंत आर डिस्टन्स कव्हर केलं आणि पुन्हा इकडे गेल्यानंतर टोटल डिस्टन्स काय होणार? हे आर आणि हे आर, म्हणजे हाईट काय होणार आहे? 2 आर. काय होणार आहे? 2 आर. बरं, ही हाईट का काढली? कारण पोटेन्शियल एनर्जी डिपेंड आहे पुन्हा डिपेंड आहे मास, ग्रॅव्हिटी आणि हाईट, बरोबर आहे का? आणि प्रत्येक ठिकाणची हाईट जर आपल्याला माहित असेल तर प्रत्येक ठिकाणची पोटेन्शियल एनर्जी आपल्याला काढता येईल. आणि मग एक गोष्ट आपल्याला कळाली की हाईट काय आहे? डिफरंट पोझिशनला डिफरंट आहे. मग potential energy of particle is also different at different position. Therefore आपण आता इथं हाईट काय घेतलेली आहे? झिरो. इथली पोटेन्शियल एनर्जी काय आली? mg into zero, that is zero. Potential energy इथं काय येणार? mgh. H किती आहे? आर. इथं किती आलं? mgr. त्यानंतर इथं आल्यानंतर m into g into h, that is 2r, म्हणजे काय आली? 2 mgr. म्हणजे आपण या तीन ठिकाणची काय काढली? कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी. आता आपण काय करूयात? Consider case first at top position. Top पोझिशनची kinetic energy आपल्याला माहिती आहे 1/2 m v1 square, बरोबर. पोटेन्शियल एनर्जी किती आहे? 2 mgr, बरोबर. टोटल एनर्जी काय असते? Total energy is the sum of kinetic energy of the particle and the potential energy of the particle. मग कायनेटिक एनर्जी माहिती आहे, पोटेन्शियल एनर्जी माहिती आहे, या दोन्हीच्या व्हॅल्यू टाकायची इथं. Kinetic energy at A, potential energy at A. Kinetic energy किती? 1/2 m v1 square आणि पोटेन्शियल एनर्जी किती? 2 mgr. But we know that v1 is equal to root gr. V1 is equal to root gr, but square काय येणार आहे त्याचा? V1 square is equal to gr. मग या ठिकाणी 1/2 m तसंच आणि v1 स्क्वेअरची व्हॅल्यू काय? gr plus 2 mgr. आता या ठिकाणी mgr काय आहे? कॉमन फॅक्टर आहे, बरोबर. आता हे काय राहिलं? 1/2 आणि इथं काय राहिलं? प्लस 2. दोन अधिक अर्धा किती येणार? अडीच. दोन अधिक अर्धा किती? अडीच. आणि अडीच म्हणजे काय? 5/2. म्हणजे total energy at A equation 1 मध्ये तुम्हाला काय मिळाली? 5/2 mgr. Second condition काय बघा. केस सेकंडमध्ये काय दिले? बॉटम पोझिशन आहे. Kinetic energy at bottom position किती आहे? 1/2 m v2 square. Potential energy किती आहे? झिरो, कारण हाईट काय होती मीन पोझिशनला? झिरो. त्यामुळं total energy at B, that is kinetic energy plus potential energy. We know that kinetic energy is 1/2 m v2 square and potential energy किती आहे? झिरो आहे. मग हे तर फॅक्टर कॅन्सल झालं, but we know that v2 square is equal to 5 gr. आणि ही जी व्हॅल्यू आहे ती V2 स्क्वेअरच्या आपण जागेवर टाकली, बरोबर? V2 square किती आहे? 5 gr. जर इथं व्हॅल्यू टाकली तर वन हाफ एम तसंच राहील आणि V2 स्क्वेअरची व्हॅल्यू काय? 5 gr. या पाचनं एकला मल्टिप्लाय केलं तर किती भेटणार इथं? 5 by 2 mgr. Mug total energy at B किती आली आहे? 5 by 2 mgr. Second equation आपण त्याला मानू शकतो. नंतर आपण काय कन्सिडर करणार? तिसरी केस. आता तिसऱ्या केसमध्ये पार्टिकल कुठे आहे? मिडवेला आहे. मिडवेला असताना त्याची कायनेटिक एनर्जी आहे one half m V3 square आणि पोटेन्शियल एनर्जी किती आहे? mgr. आणि मग या दोघांची बेरीज करून तुम्हाला मिळवता येईल टोटल एनर्जी. बघा, at midway position kinetic energy is one half m V3 square, potential energy at C किती आहे? mgr. आणि त्या दोघांची बेरीज, kinetic energy plus potential energy at C, which is nothing but the total energy at C. बघा, one half m V3 square plus mgr, but we know that V3 is equal to काय? रूट थ्री जी आर, बरोबर आहे का? आणि त्याचा स्क्वेअर केला की काय भेटेल? थ्री जी आर. मग या ठिकाणी तुम्हाला V3 स्क्वेअरची व्हॅल्यू काय भेटणार आहे? थ्री जी आर, बरोबर? मग ही व्हॅल्यू जर आपण इथं टाकली, वन हाफ एम V3 स्क्वेअरच्या जागेवर काय येणार? Three gr plus mgr. मग आता इथं बघा, इथं एम आहे, जी आहे, आर आहे, mgr. mgr जर कॉमन घेतलं तर इथं राहणार आहे थ्री बाय टू आणि पलीकडच्या बाजूला काहीच राहत नाही, म्हणजे किती? एक आहे. किती? एक. मग 3 by 2 plus 1. आता हे सोडवायला जर येत नसेल तर सिंपल आहे बघा, तीन छेद दोन म्हणजे काय? तीनच्या निम्मा. तीनच्या निम्मा किती? दीड. दीड आणि एक किती? अडीच. आणि अडीच म्हणजे काय? पाच छेद दोन mgr. मग त्याला आपण इक्वेशन नंबर देणार आहे 3. From equation 1, 2 and 3, it is clear that total energy of particle performing vertical circular motion is equal to 5 by 2 mgr, that is constant. It depends on mass, gravity and radius, but it is constant at different position. Therefore, we can say that total energy of particle performing vertical circular motion is conserved. Okay, काय अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.